Chandrapur तालुक्यातील पिंपळखुट गावालगतच्या रिसॉर्टमध्ये अडकलेल्या कर्मचाऱ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. अंधारी नदीला पूर आल्याने या रेड अर्थ नामक रिसॉर्टमध्ये पाणी शिरलं. पहाटे कर्मचारी अडकल्याची माहिती मिळताच पोलीस बचाव पथकाला कामगिरी देण्यात आली. महापूर आलेल्या जंगलातल्या अंधारी नदीतून धोकादायक प्रवास करत पोलीस बचाव पथकाने कर्मचाऱ्यांची सुटका केली आहे.
रेस्क्यू करणे चालू आहे. River view resort, Tadoba resort येथे रेस्क्यू करण्याकरता पोलीस बोटीच्या सहाय्याने मदत करण्यात येत आहे.
आई.
इकडे तिकडे पाणी पाणी.
उमेश भाऊ दाखवून माझ्याकडे दाखवून
कारण
ढिला कर रस्ता. सोड नका भाऊ, तू मागं ये फक्त.
येस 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 मी घेत मागे होतो.
सोड ना, ढिला कर ना. हा, मागं होय काय
दे अजून दे अजून दे.
घे ना, घे ना तू फेक जाते.
लावू नको रिंगवर की इथे तुझ्या पाशी देतो.
लावू नको फक्त. हा पकड रे.
पकड.
थांब आता थोडसा.
थांब थोडसा थांब.
तुला येता कुठून येईन इथून कुठून येता येईन?
रुक जा रुक जा रुक जा रुक जा.
आता एकाही हातानं पकडून राहिली रिंगले, एक हात मोबाईल नाही झाला ना ओला.
मोबाईल मार गोली.
ये या झाडापाशी पकड, रस्ता पकड, रस्ता देता.
रस्ता पकड.
तसं टाकू नको, फक्त पकड.
नाही खांद्यात बीच में डाल.
ए असं टाक, दोन्ही हाताचा मधात टाक, टाक तसा हात बाहेर काढ.
दोन
तू घाबरू नको, घाबरू नको.
हात बाहेर काढ. बस उतर जा अभी पानी में.
ये उतर अभी, अभी उतर.
उतर जा.
उतर.
हात बाहेर बाजू में रख हात.
नाही ना पाणी जास्त
हाँ उतर.
पकड के रे.
पाणी नाही आहे ना.
रिंग मत निकाल, रिंग मत.
पकड तार पकड.
हाँ ये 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 कोने से आ.
हे ह्या पोल कोण ये, पोल कोण ये, पोल को. हाँ, इधर से आ जाओ.
पाणी नाही आहे ना.
आरामशीर चढ जा.
हं, काढ रिंग काढ पहिले, रिंग काढू दे त्याला.
रिंग निकाल, रिंग निकाल, रिंग निकाल.
एक रस्ता फक्त रिंगच्या पकडून.
बात दाखव अशोक भाऊ.
हाँ हाँ, हिसाब तारावर बरोबर लाद दे.
लाद दे. चप्पल आहे का?